नमस्कार फ्रेंड्स, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण मटकी भिजवून मोड आणण्यापासून ते मटकीची उसळ बनवण्यापर्यंत सर्वच प्रोसेस ह्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्यासाठी इथे मी पाव किलो मटकी भिजत ठेवली होती. ही किमान आठ तास तरी भिजत ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मटकी छान भिजून मस्त डबल झालेली आहे. आता ही दोन तीन वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आता ही आपण निथळत ठेवणार आहोत. ह्यासाठी मी येथे एका चाळणीवर सुती कपडा अंथरून घेतलेला आहे. त्यावर ही सर्व भिजलेली मटकी उपसून घेऊया. अशा प्रकारे आपण हा कपडा त्यावर लपेटून घेऊया. आता उरलेलं पाणी जे एक्सेस पाणी आहे ते आपण निथळून घेऊन अशा प्रकारे हा कपडा बांधलेली मटकी ही पलटी मारणार आहोत. म्हणजे खालचा जो ओला भाग आहे तो एकाच ठिकाणी राहून तिथलीच मटकी जास्त भिजणार नाही. आता हे एक्स्ट्रा निघालेलं पाणी आपण फेकून देऊन ही मटकी आपण आठ तास तशीच बांधून ठेवणार आहोत. आता हा कपडा उघडून बघूया आपली मटकीला कशी मोड आलेली आहे. हे बघा, आठ तासानंतर आपल्या मटकीला मस्त छान मोड आलेली आहेत. आता ही मटकी एका मोठ्या पातेल्यामध्ये उपसून घेऊया आणि हलक्या हाताने मोकळी करून घेऊया. म्हणजे ते मोड एकात एक गुंतून त्याचा गट्टा तयार झालेला असेल तो मोकळा होईल. हलक्या हाताने ही मटकी अलगद मोकळी करूया. तुम्ही बघा मस्त मोड आलेले आहेत आठ तासामध्ये ह्या मटकीला. आता आपण मटकीची उसळ तयार करण्यासाठी वाटणाची तयारी करून घेणार आहोत. मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेते. ह्यामध्ये दोन तीन बेडगी मिरच्या टाकून घेणार आहोत. ह्या बेडगी मिरच्या थोडा वेळ आपण गरम पाण्यामध्ये तशाच भिजत ठेवायच्या आहेत. म्हणजे ह्या भिजल्या की त्या वाटणामध्ये टाकल्यानंतर त्या वाटणाला आपल्या मस्त लाल रंग येईल. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. त्यातच उभा चिरलेला कांदा गुलाबी रंग होईपर्यंत छान परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याचा रंग बदललेला आहे, छान गुलाबी रंग झालेला आहे. ह्यातच धणे जिरे टाकायचे आहेत आपल्याला. आल्याचे तुकडे करून टाकून घेऊ. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, उभा चिरलेला टोमॅटो सर्व ह्या वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता ह्यातच सुकं खोबरंही आपण भाजून घेणार आहोत. हे सुकं खोबरं खोबरं मी स्टोअर करताना ऑलरेडी भाजून घेतलं होतं म्हणून मी शेवटी टाकलेलं आहे. हे सर्व यामध्ये फिरवून घेऊया. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता हे गार करून घेऊ. आपलं हे सर्व गार होत आहे. मिक्सरमध्ये वाटायच्या अगोदर आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये थोडं तेल टाकून घेऊ. यामध्ये कढीपत्त्याची पानं आपण हाताने तोडून टाकूया.
हिंग टाकणार आहोत. या मटकीच्या उसळीला हिंगाची फोडणी खूप छान लागते. आता बारीक चिरलेला कांदा छान तेलावर गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत आपण. आपला कांदा छान गुलाबी रंगावर परतून होतोय तोपर्यंत आपण ही मटकी स्वच्छ धुवून घेऊया आणि एका चाळणीवर ठेवूया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. आता कांदा आपला गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. हा टोमॅटोही छान परतून घेऊया. आपला टोमॅटो मऊ होतोय तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊ. ह्या भिजलेल्या मिरच्या आणि कांदा खोबऱ्याचं वाटण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, टोमॅटो आणि मिरच्यांमुळे आपल्या वाटणाला छान लाल रंग आलेला आहे. आपला टोमॅटोही इथे वाटणामध्ये तेलामध्ये परतवून छान मऊ झालेला आहे. आता हे वाटण आपल्याला हवं तेवढं घ्यायचं आहे गरजेनुसार. तेही पुन्हा छान तेलावर मस्त परतवून घेऊया. कडेने तेल सुटेपर्यंत हे वाटण तेलावर आपण परतून घेणार आहोत. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला हे सर्व टाकून आपण पुन्हा एकदा तेलावर छान परतवून घेऊया. वाटणातच थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया आपण. झाकण लावून थोडा वेळ वाफ काढायची आहे. आता ह्यामध्ये गरजेनुसार गरम पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढी उसळ पातळ करायची आहे, ग्रेव्ही करायची आहे, तेवढं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्या ग्रेव्हीला बघा मस्त कड आलेला आहे, छान तरी आलेली आहे. आता ही मोड आलेली सर्व मटकी आपण ह्यामध्ये टाकून घेऊ. छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून आपण वाफ काढायची आहे. वाव, मस्त मटकीची उसळ तयार आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्हाला हवी असेल तेवढ्या तुम्ही पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आता ही उसळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तयार आहे आपली मोड आलेल्या मटकीची उसळ. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊ. आपली उसळ तर तयार झालेली आहे. आता चला आपण ह्यासोबत खाण्यासाठी गरमागरम चपात्या तयार करून घेणार आहोत. म्हणजे ही उसळ आणि चपाती खाण्यासाठी तयार आहेत. आपल्या छान गरमागरम चपात्याही इथे तयार होत आहेत, तुम्ही बघू शकता. आता या सर्व चपात्या आणि उसळ खाण्यासाठी तयार आहे. आपण एका ताटामध्ये सर्व करून घेऊया. फ्रेंड्स, ही मटकीची उसळ कशी झाली हे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण तयार केलेल्या गरमागरम चपात्या आपण एका ताटामध्ये सर्व करू. मी तुम्हाला एक बाईट खाऊन दाखवते. ही मटकीची उसळ अप्रतिम झालेली आहे फ्रेंड्स. तुम्ही अशा प्रकारे नक्की तयार करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटू.